मला वाटलं उजनीच पाणी आलं काय की. लाडक्या बहिणीच्या प्रचाराला सगळे लाडके भाऊ आलेले आहेत. ही बहीण काय साधी सुधी नाही, ही देवघरची राजकन्या आहे, गृहलक्ष्मी आहे. देवघरातल्या देवला उगाच माझा म्हणून देव पावत नसतो. आत्ताच मानसपुत्रांनीच सांगितलंय, त्यांना मतदान म्हणजे कुणाला मतदान आहे, त्यांना मतदान म्हणजे चक्र साहेबाला मतदान आहे. या प्रचार सभेला उपस्थित केंद्रीय माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकरजी आणि राजपुत्रांनी आयुष्यामध्ये सांगितलं की उरलेला विकास मी करतो, कुठला आमचा म्हणजे माझा करणार विकास. आपलं बघा, मी पाच वर्षानंतर लातूरमध्ये आलोय. मला वाटलं की लातूरमध्ये उजनीचं पाणी आलं की काय. मी आत्ता विचारलं लोकांना, उजनीचं पाणी आलंय का, तर उजनीचं पाणी काय अजून आलं नाही. मी म्हणलं आता आमची ताई येणार आहे, ताईच पाणी पाजणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. येणाऱ्या वीस तारखेला या राज्यामध्ये महायुती सरकार येणार आहे. त्या महायुतीच्या सरकारमध्ये लातूर शहराचा लोकप्रतिनिधी ताई असणार आहे. हात वर करायला काही काळजी करू नका, सगळ्यांनी हात वर करून ताईला आशीर्वाद द्या. आज लाडक्या बहिणी बऱ्याच आल्यात, लाडके भाऊ पण आले, भाऊजी कुठं कोपऱ्याला असतील, पण या निमित्तानं मी राजपुत्राला सांगू इच्छितो की आपण जो अठराशे कोटीचा दावा केलाय, चोवीसशे कोटीचा दावा केलाय, त्यातले सहाशे कोटी आम्ही आणलेले आहेत. आपल्या काळामध्ये आपण काय केलं, आपण सुद्धा या राज्याचे अडीच वर्ष मंत्री होतात आणि पुन्हा लातूरचे पालकमंत्री होतात. त्या काळामध्ये आपण लातूरच्या विकासासाठी काय केलं हेही सांगावं. मी ताईचं स्टेटमेंट वाचलं की कचरा मुक्त लातूर करणार. मला वाटलं अजून कचरा आहेच, मला वाटलं कचरा ह्यांनी पार केला असेल, पण कचरा मुक्त करायला गृहलक्ष्मीच लागते. घराचा कचरा घरातली लक्ष्मीच काढत असते आणि हा कचरा ताईच काढणार आहे हे सांगायला मी आलोय.
खरं म्हणजे माझ्याकडे तेच चाललं आहे जे तुमच्याकडे चाललंय, पण ताईंनी फोन केला, म्हणलं ताई या निमित्तानं मी लातूरकरांचंही माझं दर्शन होऊन बरेच दिवस झाले आणि ताईचा आशीर्वाद घ्यायला आणि तुम्हा सगळ्यांना आग्रह करायला आलोय. मी या मातीत मोठा झालोय, तुम्हाला मी म्हणजे आण घालतो की आपण ताईला निवडून द्यावं ही विनंती करायला मी आलोय. आमची सगळी मंडळी कामात आहे. ताई तुम्ही काळजी करायच नाही. शैलेश गोजमगुंडे असतील, गुरुनाथ असतील, आमचे देवीदास काळे असतील, ताकदीनं तुझ्या पाठीशी आहेत ना बाबा? आहेत ना? आता लाव, ताकदीनं आहेत ना शैलेश? सगळे एक संघ आहेत, ताकदीनं आहेत, काही काळजी करायचं कारण नाही. बघा स्टेज सगळी एवढी मंडळी, दिग्गज मंडळी सगळे बसले आणि समोर तर एवढं मोठं विराट दर्शन आहे. आणि या निमित्तानं मी आपल्याला सांगेन की आमच्याकडे राजपुत्र येऊन गेले आणि त्यांनी आमच्याकडे सांगितलं की मी संपूर्ण जिल्ह्याचा विकास करणार आहे. लातूरचा आम्ही मी म्हणलं लातूरचं काय केलं बघून येऊ. लातूर आणखीन तसाच आहे, गल्लीबोळामध्ये कचऱ्याची ढीग पडलेलीच आहेत. आणि म्हणून या निमित्तानं लातूरचं दर्शन करायला, कचरा पाहायला स्वतः राजपुत्र रस्त्यावर फिरतायत, हे मला आनंद वाटतो. साडेचार वर्षामध्ये एकदा का होईना त्यांना रस्त्यावर फिरावं लागलं. खऱ्या अर्थानं आता त्यांना कुठं वाटतंय की माझं काही खरं नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना आग्रह करणार आहे, अजून बरेच बोलणार आहेत, पण या निमित्तानं एक सांगेल, अमृत दोन ची योजना आम्ही या ठिकाणी आणली, जवळपास सहाशे कोटी रुपये आणले. मलनिस्सारण प्रक्रियेसाठी मलनिस्सारण प्रक्रियेसाठी या ठिकाणी जागा नव्हती. मी स्वतः देवेंद्रजींना विनंती केली आणि कातपूरची जलसंपदाची जागा, ते जागा आपण मलनिस्सारणला महानगरपालिकेला हँडओव्हर आपण केली आहे आपल्या आत्ताच्या काळामध्ये सहा महिन्याच्या खाली. त्यामुळे या निमित्तानं मला विसर पडला होता, बरं झालं चिठ्ठी शैलेशने सांगितलं आता गंधगृहाचा विकास आपणच केलेला आहे. या शादीखान्याच्या नावावर तीन निवडणुका झाल्या, तो शादीखाना आम्ही दिलाय, नाट्यगृह आम्ही दिलंय. या गांधी चौकातला सर्वात मोठा हॉस्पिटल ते आमचं आहे. आपलं काय आहे ते सांगा. या लातूरला लिंगायत समाजासाठी स्मशानभूमी आम्ही दिली दोन तीन वर्षाखाली.
दिली ना, ते बंद विषय बांधून तुम्हाला हँडल केली आम्ही. या लातूरमध्ये इतक्या वर्षापासून आपण राज्य कारभार करता, या लातूरमध्ये टॉयलेट नव्हते. आमच्या काळामध्ये बारा टॉयलेट आम्ही बांधून या ठिकाणी दिलेले आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं लातूरचा विकास करायचा असेल, विकास पाहायचा असेल, विकास घडवून आणायचा असेल तर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना आपण निवडून दिलं पाहिजे, ही विनंती करायला तुम्हाला मी आलो आहे.